निर्भीड निष्पक्षाचा बुलंद आवाज राजसत्तानी होत एक देशाची जे वैज्ञानिक येतात त्यामुळे दोन मार्ग हे केलेला आहे म्हणजे बदलवलेला आहे माझं म्हणणं हे काय या निमित्तानं सरकारला पण आहे आपल्याला गुंतवत सांगायचं आहे की ज्या वेळेला खूप गोष्ट करताना दोन हजार चौदाला त्यामुळे हे हा प्रकल्प नव्हता होता त्यावेळेला संरक्षणामध्ये या कृषी का आला नाही ज्यावेळेला मजूर विठालया संरक्षणामध्ये या कृषी घ्यायला पाहिजे त्यामुळे सरकारने चूक आहे आज शेती जमिनीत देखील शेतकऱ्यांच्या म्हणजे संपादित केलेल्या ऍक्विशेन केलेल्या एका बदला ह्या सर्व गोष्टी हा सरकारला परवडणार पण नाही तर एकूण काही गरज नाही आम्ही तर त्यावेळेला याची पण मागणी केलेली आहे की हा प्रकरण तुम्ही त्यावेळेला शिन्न दे शिन्न दे हा जर लोक मागले की त्यांना शिन्न दे शिर्डी असं लोक आलाच नाही अशी पण त्यावेळेला मागणी केली परंतु याच्यामध्ये काय कुठे मला काही समजत नाही सरकारचं वल्लं बरोबर आहे परंतु आज याला एक पर्याय आहे की हा पण तुम्हीला त्रास होईल ना त्याच्या जिथे त्रास होणार ते आक्रमक इकडून तेवढा डायवर्स करा लांबून आमच्या वेळेला असं माझं आपल्याला आपल्या माध्यमातून चांगला आहे आणि तिथून लांबून जर नेलं त्यामुळे त्या दुर्बिणीला लक्ष म्हणजे धोका होणार नाही वैज्ञानिकांच्या कामाला धोका होणार नाही अशा पद्धती नारेगावच्या त्या परिसरात जी आहे साकड्या परिसरात तिथून जे डायवर्स आज झालेलं आहे तो थोडा बदला

जी नोट आहे याच्या संबंधाने मी केली नोट आहे टाकण्या केल्यामुळे नोट्याची नोट मला ही पण मी घेणार आहे आता हा प्रश्न याच्यानंतर हा प्रश्न थांबलेला नाही बजेट मध्ये पण मी एकदा बोललो बजेटच्या मागण्यावर जे असतात त्यावेळेला सुद्धा हा विषय मी त्यावेळेला मी जे वरती भाषण केली गाणे आपल्या मतदारसंघातील हे पण भाषण याच्यात आलं नाही तर ते त्याच्यामध्ये सुद्धा घेतले होते दोन वेळा जोरदार तीन वेळा हा विषय वेगळ्या पद्धतीने मांडण्यात जातोय तर आता हा गेली चार पाच दिवस काही त्यांचं मी ऐकलं याला दिल्लीला उलट की मला झालेली म्हणून म्हटलं आज कानावर सांगा की या विषय म्हणजे मी माझ्या काम

आपण प्रश्न भेटेल आम्ही म्हणजे तुम्हाला इथं आकडपर्यंत आम्ही प्रकल्प यावा लागेल एवढंच करावं लागेल तसं सरकारने करावं अशी या ठिकाणी आणि हे हा जो प्रकल्प होतो केंद्र सरकारचं बजेट असलं राज्य सरकार तुमच्यावर राज्य असत राज्य सरकारला वाटत असेल राज्य सरकारला माझी विनंती नाही आमदार सत्यजितांबळे आहे विधानसभेचे तिथले आमदार आहेत अमोल सतारा अकोल्याचे आमदार आहेत लहानपणी या सगळ्या ठिकाणी आता विधानसभा अधिवेशन चालूच आहे मुद्दे ठिकाणी भंडले साहेबांना भेटावं आणि हाच मुद्दा वाटावा की हा जो रूट आहे हा रूट वाच घेऊन म्हणजे घेऊन हा प्रकल्प सुरू करावा अशी त्यांनी मागणी करावी त्यांनी करावी पडलीस आलं जाईल पडणे सांगितलं कारण की ते सुखर होईल करणार केलेला आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये हा खरा आठवडा अकोल्याच्या आणि संघटनेच्या अत्यंत भवितव्यासाठी भवितव्याच्या उन्नतीसाठी बाजारपेठेसाठी व्यापाऱ्यांसाठी शाळकऱ्यांसाठी घेऊन करारांसाठी दर्व सर्व स्तरावर हा विषय आपल्याविषयी अत्यंत महत्वाचा आहे आणि सर्व व्यापक असा विषय आहे प्रामुख्यानं मोठी बाजारपेठाची मारणार आहे आजपर्यंत जिथे जिथे दळवांनी स्टाण उभार टिकेन किंवा नवीन बायपास झाले नवीन हायवे झाले ही ठिकाणं सर्व जगासमोर देशासमोर राह उभ्या राहिली आणि म्हणून आज आपलं कसं असल्यानं हा जरी दिसणार हा भाग आपला अविकसित आहे आणि म्हणून याची प्रक्रिया जी चालेल थांबवता येणार नाही मला माहिती सांगतो की हा पुणे आणि नॅशनल हायवे तो देखील आपण त्याच वेळेला त्यावेळेला दोन गोष्टी फक्त सांगू विचारेसो की हा पूल जो होता जो पूल त्यावेळेला ब्रिटिश कायद्याचा ब्रिटिश आलं तो <स्थारीण>

सर हा जो भाग आहे की आपल्या भागाच्या विकासासाठी प्रशासनामध्ये राहिला असल्यामुळे मला माहिती की काय काय करून रेल्वे असेल रस्ते असेल आपल्या शिल्डीचे प्रश्न असतील मी पाच लोक ठेवलं मागच्या खात्यात कोणत्या काय मला पाच लक्षात एक व्याच्या पाण्या दुसरा तिसरा रेखाम हाताला गावात चौथं लाईट पाचव रस्ता आणि सावता पाणी थोड्या ठिकाणी आरोग्याच्या दिसून शिक्षणा दिलं म्हणजे संत कुठे येऊन याच्यावरच मी पूर्ण मी विमाची लोकसभा ठेवली आज देखील हेच प्रश्न बर्निंग आहे या दिवस जे लोक सर्वात बिल मांडले की शेतकऱ्याला पेन्शन मिळाली पाहिजे तर जे खाजगी बिल मांडलं अशी परिणी मी सरकारने आपल्या पेन्शन याच्यामध्ये केली जर एन मोहम्मत बदल या देशामध्ये वीज मोफत आहे असा त्यावेळेस माझा खाजगी बिल आहे आजही त्या बिलाच्या पाठीच्या आहे की दा या देशामध्ये शेतकऱ्यांना वीज मोफत न दिली पाहिजे अशा अनेक गोष्टी आहेत हे मी या निमित्त आपल्याला सांगू इच्छितो हा आणि याच्या सगळ्या गोष्टी कुठल्या काय बातम्या आहेत ह्या जेवढी तात्र मला म्हटलं झालेली सगळं आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी जो आहेच त्यामुळं का या कामाला आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीची मदत करा अशी विनंती